अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे. आता नवरात्रीच्या कालावधीमध्ये काही सेवा राहिली असेल किंवा काही गोष्टी तुमच्या राहिल्या असतील तर तुम्ही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये राहिलेली सेवा तुम्ही उद्या कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, कोजागिरी पौर्णिमेला आई भवानीची कुठली कुठली सेवा करायची त्या संदर्भात आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी महत्त्वाचा प्रश्न की सत्यनारायण कधी करावं, तर लक्षात घ्या, उद्या 6 तारखेला सोमवारी दुपारी 12:23 पौर्णिमा सुरू होते आणि जी 7 तारखेला सकाळी 9:17 संपणार आहे. आपल्याला जे काही सत्यनारायण करायचं असतं ते उद्या प्रदोषकाळीच करायचं आहे, म्हणजे उद्या दुपारी 4 नंतर ते 8 वाजेपर्यंत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या नवरात्रीमधला जो काही कुळाचार राहिला आहे, बऱ्याच महिलांचा असं झालं आहे की नवरात्रीच्या कालावधीमध्ये सुतक आलं, विटाळ आला आहे, बऱ्याच काही गोष्टी आपल्या त्यामुळे राहिलेल्या आहेत, कन्यापूजन राहून गेलेलं आहे, देवीची ओटी भरायची राहून गेली असेल, दुर्गा सप्तशती पाठ काही कारणाने पूर्ण नाही झाले ते राहून गेले असेल, तर ते तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकता, तुम्ही तुमच्या पाठाची समाप्ती करू शकता. आता जी देवीची ओटी भरायची आहे ती तुम्ही 6 तारखेला भरा, म्हणजे उद्या भरू शकता. तुमच्या कुलदेवीची ओटी घटस्थापना नाही पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या घरात देवीचा फोटो, मूर्ती असेल, मंदिर जाऊन तुम्ही तुमच्या देवीची ओटी भरू शकता. कन्यापूजन तुमचं बाकी असेल, अगदी नाही जास्त तुम्हाला कन्या मिळाल्या तर तुम्ही तुमच्या घरात तुमची मुलगी तिचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. किंवा तुम्ही एखादी जर तुम्हाला भेटली 5-7 विषम संख्येत त्यांचीसुद्धा तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता, त्यांचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. थोडक्यात काय, जो काही कुळाचार राहिलेला आहे तुम्ही हवनसुद्धा पौर्णिमेच्या बरोबर जो काही कुळाचार बाकी आहे त्यातील हवनसुद्धा एक महत्त्वाचा भाग होता, तो सुद्धा तुम्ही 6 तारखेला म्हणजे उद्या करू शकता. हे झालं नवरात्रीबद्दलची माहिती. सत्यनारायणची माहितीसुद्धा तुम्हाला ह्यासोबत दिलेली आहे. आता आपण दर पौर्णिमेला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आई भवानीची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे सिद्धकुंजिका स्तोत्र पाठन तुम्हाला करायचं आहे. दिवसभरात तुम्ही कधीही सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करू शकता. 11 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, 9 वेळा करा, जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा करा. त्याबरोबर दुर्गा सप्तशती पाठ करणं ज्यांना शक्य असेल तर तेही आवर्जून करायचे आहेत. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी तुम्ही घरातही करू शकता. म्हणजे बघा आता कसं केंद्रातसुद्धा सामूहिक पाठ होत असतात, तर जर तुम्हाला केंद्रात जाऊन करणं शक्य असेल तर तुम्ही केंद्रातसुद्धा करू शकता. जर शक्य नाही झालं तर तुम्ही घरातही करू शकता. अगदी दुर्गा सप्तशती पाठ करणं नाही शक्य होत त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र तर पठण करू शकता. त्याचबरोबर नवार्णव मंत्र तुम्ही पठण करू शकता. एक माळ नवार्णव मंत्र तुम्ही पठण करू शकता, म्हणू शकता. नवार्णव मंत्र हा खरं तर सिद्धकुंजिका स्तोत्रमध्ये दिला आहे. बऱ्याच महिलांचा आता सिद्धकुंजिका स्तोत्र हे पाठ आहे. ज्या काही सेवा मी आज सांगितलं आहे त्यांची इच्छा आहे की आई भवानीच्या टाकावर किंवा मूर्तीवर, फोटोवर तुम्ही लवंगाचं अर्चनसुद्धा करू शकता. जी सेवा नवरात्रीमध्ये राहिली आहे किंवा जी काही सेवा मी तुम्हाला आत्ता सांगितली आहे आई भवानीसाठी, ती तुम्हाला ती उद्या कोजागिरीला करायचं आहे. बघा, गुरुमाऊलीने आपल्याला इतका अधिकार दिला आहे की आपण आपल्या घरात सत्यनारायण करू शकतो. महाराजांनी कधी सोहळं किंवा या गोष्टी पाळल्या नाहीत. सेवा करताना ना तुमचा भाव किती शुद्ध आहे ते बघायचं आहे, ना की कोणी काहीतरी तुम्हाला सांगते तू हे कर तू ते कर. नाही, तुमच्या मनाला काय पटतं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दुसरं की तुम्ही तोडके मोडके सेवा केली तर महाराज तुम्हाला शिक्षा देणार आहेत का, किंवा आई भवानी तुम्हाला शिक्षा देणार आहे का? नाही, देव शिक्षा द्यायला नाही बसलेला आहे, देव तुम्हाला सेवेचे फळ देण्यासाठी बसलेला आहे. जी काय शिक्षा आहे किंवा जे एखाद्या व्यक्तीला असं असतं ना की 14 पाठ जेव्हा सांगितलं जातं तेव्हा 4-5 पाठमध्येच तिला अनुभव येतो, किंवा 108 स्वामीचरित्र पारायण सांगितलं जातं तर ते अगदी 1-2 पारायणमध्ये सुद्धा अनुभव येतो. पण काही काही जणांकडनं महाराज सगळी सेवा करून घेतात, कारण हे शेवटी आपले भोग असतात, आपल्या भोगाप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. बघा, जेव्हा तुम्ही तुमच्या कर्म आणि तुमच्या भोगामध्ये महाराज कधीच मध्ये मध्ये करत नाहीत, ते कधी लुडबुड करणार नाहीत. तुमच्या कर्माचं चांगलं वाईट ते तुम्हाला मिळणार आहे, पण योग्य ते वेळ आल्यावरच मिळणार आहे. तर या काही ज्या सेवा होतात ज्या तुम्हाला मी सांगितल्या आहेत उद्या तुम्हाला करायच्या आहेत, तर नक्कीच तुम्ही या सगळ्या सेवा करा, जेवढं शक्य होतील तेवढं तर करा. जे नवरात्रीमध्ये काही राहिलेलं आहे त्या तुम्ही जे काही कुळाचार आहे तर तेही उद्या तुम्ही करून घ्या. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.